पंतप्रधान मोदींच्या सभेसाठी उभारण्यात येणारा मंडप कोसळला, चार जण गंभीर जखमी. यवतमाळमध्ये पंतप्रधान narendramodi यांच्या सभेची तयारी सुरू असताना अचानक मंडप कोसळून चार जण गंभीर झाल्याची घटना दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी घडली. या दुर्घटनेतील जखमींवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी, अठ्ठावीस फेब्रुवारीला पंतप्रधान narendramodi हे यवतमाळ नागपूर मार्गावरील भारी येथे आयोजित कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाची यवतमाळमध्ये जय्यत तयारी सुरू असून भव्य मंडप उभारला जात आहे. भारी गावात सव्वीस एकर जागेवर हा मंडप उभारण्यात येत आहे. त्यातील एक डोम उभा करण्याचे काम सुरू असताना त्याचा पिलर जमिनीतून निखळला. त्यामुळे त्याचे खांब खाली तीन क्रेनवर कोसळले. त्याखाली काही कामगार काम करत होते. या दुर्घटनेत चार कामगार गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेतील जखमी मजुरांना उपचारार्थ जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. शिवाय वरिष्ठ पोलीस अधिकारी व बांधकाम विभागाचे अभियंता घटनास्थळी पोहोचले आहेत. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान मोदींचे महाराष्ट्र दौरे वाढल्याचे दिसत आहे. गेल्या चार महिन्यात पंतप्रधान मोदींचा हा चौथा महाराष्ट्र दौरा आहे.